नमस्कार मित्रांनो, आंबा काटन गुट्टी पद्धतीने कलम. पावसाळ्याचे दिवस आहेत. एक चांगला आंब्याची फांदी आपण निवडलेली आहे कलमासाठी. चित्रात दाखवल्याप्रमाणे आपण फांदीला काप घेऊया. घेतलेल्या फांदीवर व्यवस्थित साफसफाई करून कांद्याचा रस त्यावर फिरवायचा आहे. बघून घ्या. साधारणतः जून ते सप्टेंबर महिन्यादरम्यान आंब्याचे कलम किंवा इतर कुठलेही कलम करण्याची पद्धत आहे. घेतलेल्या कापवर आपण कॉटन पट्टी चांगली गुंडाळून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने प्लॅस्टिक पट्टी गुंडाळून घेतलेली आहे आणि गुंडाळलेल्या प्लॅस्टिक पट्टीवर व्यवस्थितरित्या फिटिंग पट्टी लावून घ्यायची आहे. मित्रांनो, मी माझं काम प्रामाणिकपणाने केलेलं आहे.